नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. बऱ्याच जणांना घडीनुसार बाही कटिंग करायला पाहायला आवडेल, तर आपण त्याच्यावरच व्हिडिओ बनवू. तर सगळ्यात अगोदर कोणतं माप घ्यायचं आणि कशा पद्धतीची घडी घ्यायची तर मी तुम्हाला दाखवते. आता हा आपला पाटीचा भाग आहे, तर आपल्याला तिरका टेप ठेवायचा आहे. आठची घडी आली तर आपण चार पदरी आपण हा कपडा घेतला आहे, अस्तरचा आहे, हे दोन आणि खालचे दोन. त्याच्यानुसार आपण आठ इंचावर एक मार्किंग केली, बरोबर ही, आणि नंतर आपण दोन इंच याच्यामध्ये मार्किंग केली. दोन इंच आपण एक्स्ट्रा घेतला, तुम्ही दीड किंवा दोन इंच हे परफेक्ट आहे, बरोबर. आता कस्टमरचा दंड जेवढा आहे तेवढा घेतला आहे, सहा इंच आहे, याच्यामध्ये आपण दोन इंच मार्जिन ठेवले. तर हे दोन इंच मी the line सरळ आखून घेतली, कारण ही घडीची लाईन आहे आणि कस्टमरची आपली जे शिलाई मार्जिन आहे ती पण लाईन एकच झाली, काही हरकत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढं आपण शिवण्यामध्ये कपडा गुंतवतोय तेवढं आपण सोडून देऊ. म्हणजे टेप धरताना आपल्याला इथं टेप धरायचा आहे. आता कस्टमरचा पावणे सहा इंच जवळजवळ बाही आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला शिवण्याला जेवढा कपडा लागतोय तेवढा आपण घेऊ. म्हणजे हा भाग इथं आला साडेसहावर. आता साडेसहा झाल्याच्या नंतर पूर्ण आपण ब्लाऊज बघूयात. आता इथं आपल्याला कपडा कमी पडतोय, बरोबर. तर आपण ह्या कॉर्नरनुसार साडेतीनला जरी आपण मार्किंग केली किंवा तीनला जरी आपण डाऊन केले तरी काही हरकत नाही. म्हणजे आपल्याला एक अंदाज येऊन गेला का आपल्याला इथं गरज आहे, बरोबर. आता आपण देणार आहोत बाहीला आकार. तर बाही डायरेक्ट तुम्ही असं जरी चेक केलं, समजा कस्टमरची बाही आहे सहा इंच, तर तुम्ही सात इंच घ्या, म्हणजे एक इंच आपल्याला कंपल्सरी जास्त घ्यावंच लागतं. अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं, अर्धा इंच वरती मुडपण्यात जातं. आता आपण आकार देऊ. आता आकार देताना खूप हलक्या हाताने आणि सुंदर पद्धतीने आपण आकार देऊ. तर आकार देताना सुरुवात कुठून करायची, दोन इंचापासून, म्हणजे आपण मी आकार द्यायला इथून सुरुवात केली, बरोबर. आता आपला एक पॉईंट इथं आलेला जो आपला एक्स्ट्रा मार्जिन होती, आणि ह्या पॉईंटला आपण ही फिटिंगचा पॉईंट धरू. अशा पद्धतीने ही बाही कटिंग झाली. नऊची घडी तुम्हाला घडीनुसार जर बोललं तर नऊची घडी आणि सॉरी आठची घडी आलेली ही आपण आठची घडी आणि छत्तीस साईजचा स छत्तीस साईजच्या ब्लाऊजला ही बाही एकदम परफेक्ट बसणार. किंवा तुम्ही हे माप घेतल्याच्या नंतर जेवढं बसत असेल त्यानुसार जरी आपण कटिंग केली तरी पण चालते. आठच्या घडीचा हा ब्लाऊज आहे आणि आपण आता याची कटिंग करू. आता मी तुम्हाला सविस्तर पूर्णच माहिती सांगते बाही कटिंग करायची, कारण परफेक्ट बाही कटिंग जर केली तर मोंड्यामध्ये अजिबात चून पडत नाही.
आता आपण हा मधला पॉईंट काढला, त्याच्यानंतर आपण हा फिटिंगचा पॉईंट काढला, बरोबर. आता बऱ्याच जणांना काय होतंय, जो फ्रंटचा भाग आहे तो कटिंग करता येत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, जो हा मधला पॉईंट आहे तिथं आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. पाहू शकतात हा मधला पॉईंट झाला आपला फिटिंगचा, तिथं आपण एक लाईन आखून घेतली आणि उरलेल्या कपड्यामध्ये आपण अशा पद्धतीने याला शेप द्यायचा आहे. तर बघू शकतात आता हा पूर्ण बाही कटिंग झाल्याच्या नंतर तुम्ही पूर्णच बघा कशा पद्धतीने याला एकदम सुंदर आकार आलाय, हा एकदम सुंदर आकार आलाय. तर बघा पॉईंट पण पॉईंटच्या ठिकाणी आला, मधला पॉईंट बरोबर आला आणि हा पण आकार व्यवस्थित आला. अशा पद्धतीने बाही कटिंग साईज कोणती पण असू द्या अशाच पद्धतीने करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.